नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवर एकदम सोपी अशी रव्याच्या लाडूची रेसिपी आज दाखवत आहे. दिवाळी आली की बायकांना टेन्शन पडतं, रव्याचे लाडू नको बाबा करायला, पण हे लाडू एकदम सोप्या पद्धतीत आहे. तुम्ही हे प्रत्येक दिवाळीलाच काय तर जेव्हा वाटेल तेव्हा करून खाशाल आणि यांची टेस्ट पण इतकी भयान आहे की तुम्ही हे लाडू संपायच्या आधीच बनवून ठेवताल. तर एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही रेसिपी चला मग पूर्ण बघून घेऊया. त्याआधी लाडूची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघू शकता तुम्ही, होटाने जरी चावला तरी हा लाडू खाऊ शकता. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक असा गरा घ्यायचा आहे. जर हा गरा बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून आणि गव्हाच्या पिठाच्या चाळणीने पण चाळून घेऊ शकता. आता एवढ्या गऱ्यासाठी आपल्याला साखर पण ह्याच प्रमाणात घ्यायची आहे. ह्याच डब्याने मोजून मी साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही चवीप्रमाणे वापरायची आहे. साखरेचं काम नंतर न आहे, त्याआधी आपण इथे रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून आपण हा अर्धा अर्धा करून गरा भाजूया. गरा भाजत्या वेळेस गॅस आपल्याला खूप फुल आणि खूप कमी असा करायचा नाही. एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला की मगच साजूक तूप टाकायचं आहे आणि साजूक तुपामध्ये पुन्हा रव्याची लाही होईल असा भाजायचा आहे. हे रव्याचे लाडू बनवताना आपल्याला एक सिक्रेट वस्तू टाकायची आहे. त्या सिक्रेट वस्तूने आपले लाडू इतके कापसासारखे मऊसूत होतात आणि होटाने चावल असे होतात. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला समजून जाईल की कोणती अशी सिक्रेट वस्तू आहे. आता रव्यातून वाफा निघायला लागल्या की मगच आपल्याला इथे साजूक तुपाचा वापर करायचा आहे. साजूक तूप आपल्याला 150 ग्रॅम इतपत टाकायचं आहे. तुम्ही हे स्टेप बाय स्टेप पण टाकू शकता. मी इथे निम्म्या गऱ्याला 2 चमचे इतकं साजूक तूप टाकून गऱ्याची मस्त लाई होईपर्यंत भाजून घेते.
तुपाचं प्रमाण आपल्याला परफेक्टच घ्यायचं आहे. 150 ग्रॅम हे आपल्या लाडूसाठी पुरेसं होणार आहे. तुम्हाला कमी वाटल्यास तुम्ही 1-2 चमचे वरून टाकू शकता. मस्त आता कमी गॅसवर रव्याची लाही होईपर्यंत भाजून घेऊया. रव्याची लाही म्हणजे ही जी रव्याची कणी आहे ती पूर्ण पांढरी दिसली पाहिजे, तेव्हा आपला रवा चांगला भाजला जातो. आता आपला हा रवा मस्त असा भाजला गेलेला आहे. आता हा काढून आपण जो शिल्लक राहिलेला रवा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. राहिलेला गरा पण आता भाजून घेऊया आणि यात सुंठ वेलायचीची पावडर टाकून घेऊया. व्यवस्थित असं कोरडा गरा पहिला भाजून झाला की मगच साजूक तुपाचा वापर करायचा आहे. आता हा रवा आपल्याला थंड होण्यासाठी 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचा आहे. एकदम थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढील प्रोसेस करायची आहे. आता यात मी थोडे ड्रायफ्रूट टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. यात जी आपण सिक्रेट वस्तू टाकणार आहे ती पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर 10 मिनिटांसाठी ह्या रव्याला मोकळं सोडून देऊया, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. आता हा गरा एकदम थंड झालेला आहे. आता यात आपल्याला एक सिक्रेट चीज म्हणजेच सिक्रेट वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे मैदा. तर हा मैदा मी भाजून घेतलेला आहे. कमी गॅसवर मस्त भाजायचा आहे. तर साधारण मी इथे छोटी वाटी अर्धी इतकी घेतलेली आहे. आणि आता हा मैदा आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
मैद्याने आपले लाडू खूप छान आणि एकदम टेस्टी असे होतात. तर आता हे दोन्ही हातावर असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करायचा आहे. मैदा पूर्ण गऱ्याला लागला गेला पाहिजे. मी आता हे मिश्रण असं मिक्स करून मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता तुम्हाला कितपत गोडी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही यात पिठी साखर वापरा. पिठी साखर टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्या. एकदम छान असे आपले गऱ्याचे लाडू होतात. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा. वारंवार तुम्ही हे लाडू बनवाल अशी मी 100% गॅरंटी देते. म्हणजे यामधील जे आपण गावरान तूप टाकलेलं आहे तर ते एकदम असं ढिल्लं होईल आणि लाडू बनवताना अजिबात अडचण येणार नाही. तर सगळं मिश्रण असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे लाडू बनवायला घ्यायचे आहे. लाडू तुम्हाला केवढ्या आकाराचा पाहिजे त्या पद्धतीने इथं हलक्या हाताने लाडू तयार करून घ्या. हे लाडू बनवताना एकदम हलक्या हाताचा वापर करून मग हे वळायचे आहे. जास्त प्रेस केला तर हा लाडू फुटू शकतो. एकदम हलक्या हाताने हे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर असेच आपण सगळे लाडू बांधून घेऊया. झालेले आहे आपले सगळे लाडू असे बांधून. तर तुम्ही जर कमीत कमी लहान आकार घेतला तर हे लाडू 20 ते 25 सहजपणे होऊ शकतील आणि मोठ्या आकारात धरले तर 10 ते 15 असे इतपत लाडू होतील. तर तुम्हाला एक लाडू मी असा फोडून दाखवते. तर तुम्ही लाडू बघूनच ओळखू शकतात लाडूची कन्सिस्टन्सी किती छान आहे आणि किती एकदम मुलायम असा लाडू आपला बांधला गेलेला आहे. अजिबात कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे न टाकता किंवा दुधाचा वापर न करता इतके छान लाडू तुम्ही कधीच केले नसतील तर नक्की करून बघा. खायला देखील हे लाडू खूप चविष्ट लागतात. वा, एकच नंबर असे आपले लाडू झालेले आहे. तर पूजास किचन चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.